नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व रंगकर्मी, खरं तर या सर्व रंगकर्मींच्या उपस्थितीमध्ये नाटकाचं आज आणि वर्तमान स्थिती, अर्थात कोकणातील नाटकाची वर्तमान स्थिती नेमकी काय आहे हे मांडण्याचा प्रयत्न करणं म्हणजे धाडसाचंच आहे. कारण प्रत्यक्ष कोकणामधल्या असलेल्या रंगभूमीमधले हे रंगकर्मी आहेत जे आजही ज्यांच्यामुळं कोकणामधली रंगभूमी ही जिवंत आहे, कोकणामधलं नाटक हे जिवंत आहे. तर अशा या सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आणि व्यासपीठाच्या समोर बसलेल्या आदरणीयांना वंदन करतो आणि माझा कोकणातील रंगभूमी आज या विषयाच्या मांडणीला सुरुवात करतो. मित्रांनो, ही गोष्ट मला खूप विनम्रपणानं सांगावीशी वाटते की नाटकाच्या कालवर नाटकाचा आज अवलंबून असतो आणि त्याकरता म्हणून काल नाटक नेमकं होतं कसं याचा मी स्वतः घेतलेला काही अनुभव आहे तो सुरुवातीला व्यक्त करतो आणि माझ्या मनोगताला मी सुरुवात करेन. श्री रंगदेवता, स्थानदेवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करून गोपाळकृष्ण नाट्य मंडळ खानवली सहर्ष सादर करीत आहे. अनाउन्समेंट झाली, पडदा हळुवारपणाने मागे सरकायला लागला, प्रकाशाने रंगमंच उजळला, नवीन लावलेला नेपथ्य समोर दिसू लागला आणि प्रेक्षागृहातून नेपथ्यालाच कडकडीत टाळ्या मिळाल्या. तीन महिन्यापासून चाललेलं नाट्य खऱ्या अर्थानं रंगमंचावर सादर होत होतं. नाटक निवडण्याच्या प्रक्रियेपासून ते प्रत्यक्ष नाटक रंगमंचावर सादर होईपर्यंत वेगळंच नाट्य गावागावात घडत असायचं. मंदिरात सगळे एकत्र यायचे, हकारे कोकारे देत जमा व्हायचे, नाटकाची निवड केली जायची, गावदेवीला नारळ ठेवला जायचा, भूमिकांचं वाटप केलं जायचं. यंदा प्रयोग दणक्यात करायचा रे, मागच्या वर्षीपेक्षा नेपथ्य जोरात मांडू, काळजी करू नका. बुजुर्गांच्या दिल्या जाणाऱ्या या सल्ल्यापासून गावातला उत्साह ओसांडून व्हायचा. नाटकाचा दिवस उजाडायचा की विचारू नका, उत्साहाला सीमाच नसायची. गावात मुळात माणसं कमी, त्यात कार्यकर्ते कामाला कमी आणि मोबाईलवर जास्त. एकीकडे तालमी चालल्यात, दुसरीकडे चहा पोहे तयार होत आहेत, तिसरीकडे मंच बांधला जातोय. हळूच पडदा बाजूला करून प्रेक्षक किती आले हे चौथीकडे बघितलं जात आहे. वेळ होते, तिसरी घंटा होते, अनाउन्समेंट होते आणि या आणि नंतरच्या पॉजमध्ये आज बरंच काही लपलंय. गावातली नाटकातली चर्चा, गावदेवीवरची श्रद्धा अजूनही तशीच आहे, पण उत्साह मात्र लोप पावलाय. पूर्वी नाटक म्हटलं की वातावरणात जल्लोष असायचा, आता पुसणेपणाचा थोडा अंश डोकावू लागलाय. आणि मग मनातल्या रंगमंचावर हाच उहापोह सुरू झालाय की हेच का कोकणातलं नाटक. लांजा तालुक्यामधल्या उत्सवी रंगभूमीचा अभ्यास करत असताना मला प्रकर्षानं जाणवत असलेलं हेच सगळं वातावरण, हीच सगळी त्याची दिशा. पूर्वीच्या काळी नाटक खूप कच्च्या स्वरूपामध्ये सादर केलं जायचं ह्याची जाणीव मला आहे. कच्च्या स्वरूपामध्ये सादर केलं जात असताना माझ्या घरामधनं आणलेले एखादं टिपॉय आहे, एखादं टेबल आहे, एखादं टेबल क्लॉथ आहे, आमच्या घरामधल्या असलेली एखादी कोणाची तरी साडी आणली असेल, एखादा शालू आणला असेल, पण हे सगळंच्या सगळं नाटकाकरता असायचं. आणि त्या शालू करता, त्या टिपॉय करता, त्या साडी करता, त्या खुर्ची करता आणि नाटकामधल्या असलेल्या सगळ्या नेपथ्याकरता म्हणून का होईना, पण सगळेजण प्रेक्षक खूप आत्मीयतेनं पूर्वीच्या काळी नाटकाला जोडले जायचे. हे जोडलं जाणं जास्त महत्वाचं होतं, हे गाव पण टिकणं जास्त महत्वाचं होतं. आणि नाटक जसं फक्त कलाकारांच्या अंगातच भिनायचं नाही, तर ते कलाकारांच्या बरोबरच प्रेक्षकांच्या आणि गावकऱ्यांच्या प्रत्येक माणसाच्या अंगांगामध्ये ते भिनायचं. आणि म्हणूनच नमनामध्ये ज्या वेळेला आपण प्रत्यक्ष रंगभूमीवर खेळ खेळत असताना लोक बघतो, तर त्यावेळेला त्याच लोककलेमधली असलेली उत्स्फूर्तता त्या गावामधल्या असलेल्या प्रत्येक माणसामध्ये, प्रत्येक कलाकारामध्ये आणि माझं नाटकासाठी काहीतरी कॉन्ट्रीब्युशन असावं याकरता धडपडणाऱ्या प्रत्येक माणसामध्ये पूर्वी असायचं. पण आज तो आपलेपणा, तो ओलेपणा थोडा कमी झालाय. पुसण्या अवसानानं आज प्रत्येक जण रंगभूमीसाठी धडपडताना दिसतो. अरे परंपरा आहे आमची, ऐंशी वर्ष झालं आम्ही नाटक करतोय, परंपरा आहे आमची, अहो एकशे दहा वर्ष झाली आमच्या गावात नाटक होतं म्हणजे होतच. अशा परंपरेचे पाईक होण्याची धडपड आज कोकणामधला गावखेड्यातला प्रत्येक रंगकर्मी करताना दिसतोय. म्हणजे मुख्यतः परंपरेचं पाईक आम्ही होतोय, परंपरा निभावली जातोय आणि त्याकरता म्हणून आम्ही नाटक करतो आहोत आणि करायचंय या एका प्रेरणेनं नाटकासाठी जमतो मात्र जरूर, पण त्या नाटकामध्ये नाटकातला जिवंतपणा किती असतो हा फार महत्वाचा आणि संशोधनाचा विषय झालाय. हे सगळं करत असताना नाटकाची आजची सद्यस्थिती मांडत असताना मला प्रेक्षकाच्या दृष्टिकोनातून आज नाटक कसं आहे, नाटककाराच्या दृष्टिकोनातून आज नाटक कसं आहे, दिग्दर्शकाच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा आत्ताच्या बदललेल्या समीकरणाच्या माध्यमातून म्हणा की नाटक नेमकं कसं आहे हे मांडण्याचा मोह इथं अजिबात आवरत नाहीये. मग हे सगळं मांडत असताना मला सगळ्यात एक महत्त्वाचा भूमिका वाटते तर ती भूमिका म्हणजे संकलकाची भूमिका आहे. कारण तो बघा ना की गावातलं नाटक बसवण्यापासून, म्हणजे नाटक ठरलं त्या मिनिटापासून ते आजही नाटक रंगमंचावर प्रत्यक्ष सादर होईपर्यंत कलाकारांची मोठ बांधण्यापासून ते नेपथ्याचा खेळा सुद्धा कोणाकडे उपलब्ध होईल आणि अमुक एखाद्याची साडी कोणाकडे उपलब्ध होईल याच्यापासून सगळं गोळा करत आणि सगळ्यांच्या मध्ये नारायणाचं काम करत राहिलेला संकलक माझ्या दृष्टिकोनातला नाटकाचा सगळ्यात मोठा पाईक म्हणून आज मिरवतोय. कारण त्याच्या दृष्टीनं नाटक आज जिवंत राहत आहे, त्याच्या अंगामधलं रक्त म्हणजे नाटकच आहे. आणि आजही या संकलकाची फार मोठी त्रेधातिपीठ पुरती आहे. याचं महत्वाचं कारण आहे की कलाकार म्हणून ज्या वेळेला आज नाटकाचं किंवा नाटक सादर करतो आहोत आपण, तर त्यावेळेला महत्वाची भूमिका दिसते अशी की मी कलाकार आहे आणि मला कमीत कमी श्रमामध्ये जास्त प्रसिद्धी पाहिजे. प्रसिद्धी पाहिजे म्हणून जो एक ओरडफोड केली जातीये तर ती खरं बघायला गेलं तर या समाज माध्यमांचा झालेला तो दुष्परिणाम दिसतोय. आणि म्हणूनच म्हटलं की सामाजिक आणि सांस्कृतिक बदललेले संदर्भ हे आजच्या कोकणामधल्या नाटकाला मारक ठरताना दिसत आहेत. खरं तर याची आपण सगळ्यांनी मिळून विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणूनच ना मगाशी अनिल सर आपण सांगितलं की आजूबाजूच्या शहरांमध्ये असलेल्या नाट्य संस्थांची नाटकं माझ्या गावामध्ये येऊन ती सादर व्हावीत, हे होण्यामागचा जो कल आहे तो कल का निर्माण झाला, त्याच्या मागे निर्माण होण्याचं मुख्य कारण आज गावामध्ये माणसंच मिळत नाहीयेत, गावामध्ये रंगकर्मीच कमी आहेत, गावामध्ये माणसं नाही आहेत म्हणजे तरुण वर्गच इथं मिळत नाहीये. आणि मग जो संकलकाची आणि जसं मगाशी वातावरणामध्ये सांगितलं की प्रत्येक नाटकामध्ये पडणाऱ्या प्रत्येक गोष्टीची भूमिका संपन्न करणारा आणि माझं नाटकासाठी काही ना काहीतरी कॉन्ट्रीब्युशन असायला हवं याकरता म्हणून अहोरात्र झटणारा कोणीतरी उपलब्ध असायला हवा, तो तिथं आज उपलब्ध नाही. आहेत ते गावामधले सगळे वृद्ध गृहस्थ आहेत. आम्ही किती नाटक केलं होतं याचा इतिहास धांडोळणारे आणि तेच वारंवार आठवणारे लोक आहेत. आणि त्या आठवामध्येच ते आज तरुणांना सांगतायत की नाटक अशा अशा पद्धतीनं करायचं असतं आणि ते करायची धडपड आज तरुण करतायत. पण कलाकारांची वानवा मी म्हणतो एवढ्याच करताय की समजा एखाद्या आता समजा खानवलीसारख्या गावामध्ये ज्या वाडीमध्ये नाटक सादर करायचं त्या वाडीमध्ये प्रत्यक्ष काम करणारी तरुण मंडळी आणि कॅरेक्टरला सूट असणारी तरुण मंडळी आणि कलाकार हे फक्त मर्यादित स्वरूपातच आहेत. एक फार फार तर पाच किंवा सात जण ते असतील. त्यांच्या असलेल्या व्यक्तिवैशिष्ट्यांसकट, त्यांच्या असलेल्या अभिनयाच्या समजासकट आणि त्यांच्या असलेल्या नाटकाच्या जाणीवांसकट त्यांना नाटक पहिल्यांदा अंगामध्ये भिनवून द्यावं लागतं, त्यांची ती कॅरेक्टर निवडावी लागतात आणि ती कॅरेक्टर्स कन्व्हिन्स पहिल्यांदा त्यांना करावी लागतात आणि नंतर मग ते नाटकाच्या प्रेक्षकांना ती कन्व्हिन्स होत राहतात. हे कन्व्हिन्स होणं आहे ना, ते कन्व्हिन्स होणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं वाटतं. कारण पूर्वीच्या काळी उत्साहानं कन्व्हिन्स व्हायचं, उत्साहानं प्रेक्षक सहभागी व्हायचा. आत्ताचा प्रेक्षक मात्र कसा झालाय, जास्त सुजाण झालाय.
जास्त जागरूक झालाय, कारण स-, ह्या सगळ्या माध्यमांच्या माध्यमांमधनं प्रत्येकाला ही गोष्ट आज बघायला मिळतीये. अमुक एखादं नाटक आज वेगळ्या वेगळ्या संस्थांच्या माध्यमांमधनं युट्यूबवरती उपलब्ध होतंय, त्या संस्थेनं कसं नाटक केलं होतं, ह्या संस्थेनं कसं नाटक केलं होतं हे बघायला मिळतंय. आणि ते बघायला मिळाल्या कारणानं लगेचच कम्पेअर कम्पेअर सुरू होतं की अमुक याची तुलना त्या नाटकाची केली जाते आणि ती नाटकाची तुलना करण्याकरता म्हणून किंवा ती नाटकाची तुलना अशा पद्धतीने होऊ नये याकरता खरं तर धडपड व्हायला हवी, कारण आमचं नाटक हे आमचं नाटक आहे. आणि म्हणूनच नाटकाला काय म्हणतात माहितीये का, मगाशी अनिलजींनी सांगता सांगता एक गोष्ट सांगितली, नाटक म्हणजे नेमकं काय, तर दोन आणखी महत्वाची वैशिष्ट्य नाटकाच्या संदर्भात सांगायची त्याच्यात राहून गेली, ते म्हणजे नाटक ही समूहाची कला आहे आणि नाटक ही अपूर्णत्वाची कला आहे. नाटक कधी पूर्ण होत नाही, प्रत्येकाच्या मनामनामध्ये ते नंतर चालूच राहतं, कारण तो नाटकाचा खेळ आहे, कारण तो नाटकाचा प्रयोग आहे. आजच्या वेळेला एखाद्या कलाकाराची मानसिकता नेमकी कशी असेल, आजच्या वेळेला एखाद्या दिग्दर्शकाची हे दृश्य सादर करण्याची त्याची कन्व्हिन्सिंग कपॅसिटी नेमकी कशी असेल आणि समजून घेतलेले ते दृश्य ते अभिनेते रंगमंचावर प्रत्यक्षपणानं कशा पद्धतीने सादर करतील, या सगळ्या गोष्टींवर नाटक अवलंबून आहे. आणि म्हणून जसं मला समजतं तसं मी ते सादर करतोय, जसं दिग्दर्शकाला ते नाटक कळलंय तसं त्यानं आमच्याकडनं ते बसवून घेतलंय, पण समोर प्रेक्षकांमध्ये बसलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये नाटक वेगळ्याच स्वरूपामध्ये सादर होत राहतं आणि मग ते विचार करतात इथं याच्या ऐवजी ते असतं तर बरं झालं असतं, मग इथं तो हसला ते चुकीचं आहे, इथं तो बसला ते चुकीचं आहे, मग अशा पद्धतीने त्यातनं जास्त समीक्षक निर्माण होतात आणि मग नंतर त्याचं चर्वित चर्वण केलं जातं, त्याच्यावरची उहापोह केलं जातं. खरं बघायला गेलं तर ह्या चर्चा अत्यंत गरजेच्या आहेत, कारण ह्याच चर्चांमधनं एखादी गोष्ट अशीच समजून जाते की खरोखरच नाटकामध्ये ही गोष्ट आपण करायला हवी होती, आता पुढच्या खेपेला त्याची पुनरावृत्ती करायला नको, ही गोष्ट समजून जाते. याकरता म्हणून इतका दर्जेदार आणि सुजाण प्रेक्षक असण्याची सुद्धा गरज आहे. म्हणून प्रेक्षकांच्या समोर नाटक सादर करत असताना ते प्रेक्षक कोण आहेत, त्यांचा स्तर नेमका काय आहे हा सुद्धा आपल्याला समजणं गरजेचं आहे. गावातले प्रेक्षक आहेत म्हणून आज प्रेक्षकाला गृहीत धरून चालत नाही, हे लक्षात घेऊया, कारण प्रत्येक प्रेक्षक हा समाज माध्यमांना सामोरं जातोय, त्याला चांगलं नाटक बघायला मिळतंय आणि प्रत्येक गावातल्या प्रेक्षकाचा आणि व्यक्तीचा शहराशी संबंध येतोय. शहरामध्ये आपल्याच स्वाभाविकपणानं असलेल्या आवडीनुसार प्रत्येक प्रेक्षक किंवा प्रत्येक व्यक्ती हा नाटकही पाहतो, त्याच्यावरही चर्चा करतो आणि नंतर मग इथं येऊन त्या नाटकाचा रसग्रहण करतो किंवा आपल्यातली पात्र कशी काम करतात त्याच्यावर तो बोलत राहतो. आणि म्हणून दोष प्रेक्षकांना द्यायचा नाहीये, तर दोष कलाकारांना सुद्धा खरं तर देता कामा नाहीये, कारण कलाकारांची पण मला खेद आहे. ही एक गोष्ट अमोलजी नमूद जास्त करावीशी वाटते की कलाकारांचा असलेला व्यावसायिक दृष्टिकोन हा थोडा कमी पडताना दिसतोय. भलेही आज आपण तांत्रिक दृष्टिकोनातून सफाई नाटकांमध्ये केली असेलही, म्हणजे प्रकाश योजनेमध्ये सफाई केली आहे, माईकमध्ये सफाई केली आहे, आवाजाच्या चढ उतारांमध्ये प्रयत्न जरूर केले, पण उच्चारांमध्ये आणि आवाजाच्या आरोह अवरोह अवरोहांमध्ये आपल्याला विचार करण्याची गरजही पडते आणि तो कॅरेक्टर कुठल्या वयाचा आहे आणि त्यानुसार मला माझ्या आवाजाचा टोन नेमका कसा लावला गेला पाहिजे याकरता म्हणून सुद्धा अभिनयाची, ज्याला स्वर अभिनय म्हणतो त्या स्वर अभिनयाची कार्यशाळा घेण्याची आवश्यकता इथे जास्त जाणवते. कारण ती फक्त समज ही नाटकामध्ये कायिक अभिनयाची आहे. नाटक रंगमंचावर सादर केलं जातं म्हणजे कायिक अभिनय, पण त्या कायिक अभिनयापेक्षा सुद्धा वाचिक अभिनय जास्त महत्त्वाचा ठरतो. कारण सुकन्या ही गोष्ट म्हणणं वेगळी पडते आणि सुकन्या हे म्हणणं वेगळं पडतं. शब्द तोच आहे, शब्दांवर एखाद्या ज्या वेळेला जोर देतो तर त्यावेळेला त्याचा अर्थ बदलत राहतो आणि तो अर्थ कसा बदलतो हे समजावून सांगण्याची सगळ्यात जास्त जबाबदारी आज दिग्दर्शकावर येते. आणि म्हणून आजचं नाटक आपल्या लांजा तालुक्याच्या दृष्टिकोनाचा विचार जर केला तर किमान शंभर एक वर्षापूर्वीपासनं आज चालू आहे. खानावलीची रंगभूमी तशीच आहे, लांजामध्ये सादर होणारी हनुमान मंडळ जवळपास शंभर वर्षापासूनच काम करत आहे, माघी गणेशोत्सव मंडळ मागच्या तीस वर्षापासून काम करत आहे. आणि त्याचबरोबर व्यावसायिक पातळी पातळीवर नाटक जिवंत राहावं याकरता म्हणून चाललेली संस्कृती फाउंडेशनची धडपड असेल, नाहीतर अमोल रंगेची रंगयात्रेची धडपड असेल, तर ती मात्र बेमिसाल आहे. कारण त्यांनी नवनवीन रंगकर्मी करायचा प्रयत्न करतायत, नाट्य चळवळ गावखेड्यांमध्ये उत्तम पद्धतीने राबवायचा प्रयत्न करतायत आणि हे राबवणं हे होणं आज काळाची गरज आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला त्या लोकांच्या संपर्कामध्ये मी आहे त्यावेळेला लक्षात येतं की आज आमची रिहर्सल ही माजळमध्ये, अमोलजींची रिहर्सल कधी माजळमध्ये असते तर कधी भांबेटमध्ये असते. अशा गावांमध्ये रिहर्सल होण्यामागचं मुख्य कारण काय, तर आम्ही नाटक बसवतो हे आजूबाजूच्या तिथल्या असलेल्या तरुणांना कळावं आणि नाटक कसं बसवलं जातं या प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं, जेणेकरून नाटकाची एक चळवळ गावखेड्यांमध्ये उभी राहील असं या अनुषंगानं वाटतं. आणि मग काही महत्त्वाचे प्रश्न आव्हानं म्हणून डोळ्यासमोर येतात, तर त्यापैकी काहींची नमूद, काही आव्हानं मी नमूद करतो, कारण दिलेला माझा वेळ इथं संपतोय, फक्त तीन मिनिटं शिल्लक आहेत. त्या तीन मिनिटांमध्ये मी काही आव्हानं जी समोर आहेत तर ती समोर दिसत आहेत नेमकं काय, तर एक मनोरंजनाचा साधनं ही प्रचंड प्रमाणावर वाढत आहे आणि त्यामुळे नाटकाकडे बघणारा जो प्रेक्षक आहे तर तो प्रेक्षक आपल्या घरातून उठून कुठल्या तरी दोन किलोमीटर पर्यंत चालत जाऊन किंवा आपल्या व्हेकलनं जाऊन रात्री उशिरापर्यंत सुरू होणाऱ्या नाटकाची वाट बघून ते नाटक संपवून घरी परत जाईल असं मात्र आज प्रेक्षकाच्या दृष्टिकोनातून सांगता येत नाही. कारण प्रत्येकाला आपल्या मोबाईलवर बसल्या जागी ते नाटक उपलब्ध व्हायला लागले. नाहीतर सांगितलं जातं असं की आज तू शूटिंग कर आणि उद्या युट्यूबला डाउनलोड अपलोड कर, मग आम्ही ते नाटक त्यावेळेला बघू म्हणून. नंतर सादरीकरणासाठी आधुनिक माध्यमांचा आज जास्तीत जास्त उपयोग करून घेतला जातो मात्र जरूर, पण एक समस्या मात्र कायमच पूर्वीपासून आली जी ही जास्त जाणवते ती म्हणजे कुठली, की स्त्री भूमिकांचा किंवा महिलांचा नाटकामधील कलाकार म्हणून असणारा सहभाग हा पूर्वीच्या काळी कमी होता, म्हणूनच स्त्री पार्टीची भूमिका केली जायची. आजच्या काळामध्ये तो वाढलाय, पण त्या गावातल्या महिला तिथं काम करताना कमी दिसत आहेत. त्यांना फक्त पूर्वी रत्नागिरी सॉरी मुंबईतून नटी आणली जायची, आता मात्र रत्नागिरीमधून नटी आणली जाते. फक्त गाव बदललंय, पण गावा बदलल्याबरोबरच महिलांची त्या त्या गावांमध्ये काम करण्यासाठीची जी तयारी आहे ती अजूनही कमी पडताना दिसते. ही मर्यादा मात्र आजच्या रंगभूमीमध्ये कितीही आपण म्हणालो तरी खूप जाणवत राहते. नंतर जो पूर्वीच्या काळी नाटक सादर करत असताना जसं कच्च्या स्वरूपातलं होतं पण ते सच्च्या स्वरूपातलं होतं, आज व्यावसायिक झालंय आणि ते उसनेपणानं झालंय, व्यावसायिक झालंय आणि ते तेवढ्यापुरतं झालंय. म्हणजे मला किती रडायचंय, किती पुढे जायचंय, किती ते सादर करायचंय हे मोजून मापून सादर केलं जातं. आणि एखादा प्रयोग झाला तर पूर्वीच्या काळचे सगळे नट बघा आपल्याच गावखेड्यातले, कोणी मी मोठा झालो आणि मी नटसम्राट झालो असं कधी म्हणायचे नाही. आता मात्र लगेच इथून खाली बाहेर पडलो की आपण नटसम्राटच होतो. ह्या आभासामध्ये जगणाऱ्या सगळ्या कलाकारांना घेऊन पुढे घेऊन जाणं खरं बघायला गेलं तर हे आज आपल्या समोरचं मोठं आव्हान उपलब्ध झालंय, मोठं आव्हान झालंय. आणि अपुरी जी साधन सामग्री आहे त्या साधन सामग्रीमध्ये प्रत्येक गावखेड्यातला आज जर रंगमंच बघितला तर तो फार फार तर पंधरा बाय बाराच आहे किंवा पंधरा बाय पंधराच आहे. त्याच्यामध्ये आपण स्टेज लावणार किती आणि नाटकाच्या रंगशिरीषाचा वापर करणार किती आणि रंगपीठाचा वापर करणार किती आणि त्याचबरोबर नाटकामध्ये पात्रांच्या हालचाली करणार किती. त्याच पाच पात्र एकत्र जर स्टेजवर आली तर एकमेकाला थटतच त्यांना अभिनय करावा लागतो. एवढ्या मर्यादित असलेल्या साधनांच्या मध्ये देखील नाटक करण्याची खुमखुमी आणि नाटक करण्याची उर्मी मात्र आजही जिवंत आहे. तीच भावना जी पूर्वी होती तीच आज असताना देखील दिसते, पण थोडं दिसत असताना त्याच्यामध्ये आलेला व्यावसायिकपणा जास्त दिसतो, हेही महत्वाचं आहे. पण आणि या गावखेड्यामधल्या लोकांना आज नाट्याच्या प्रशिक्षणाची जास्त गरज इथं भासते. या नोटवर आजचं नेमकं नाटक काय आहे हा सांगायचा मी प्रयत्न केलाय. सांगणं आणि मांडणं खरं बघायला गेलं तर पुष्कळ आहे, वेळ अपुरा आहे, ही खंत आहे. धन्यवाद. आणि आयोजकांनी आम्हाला संधी दिली त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि मी इथं थांबतो.